वा वा वा.
वा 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 वा, काय सुगंध सुटलाय मॅडम, वा.
bhavana परत ठेवते.
तळतळाट आणि काय दुसरं?
बस.
वा bhavana वा वा वा.
वा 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 वा. Ready ready ready. कमी झालं.
आता या पातेल्याकडे बघूही नका. हा, शांत बसून राहा. वेगळे वगैरे काही नाही. तुमच्या कृपेने पुढचे काही दिवस तरी हाच भात खायचा आहे. नको नको त्या गोष्टी टाकल्या आहेत.
बस बस.
माझ्या चेहऱ्यावर जर का फुटलं नाही शैलू, तर मग
ए बस झाले.
Roll
तू आहेस आणि मी आहे.
Ready ready.
roll rolling and action.
Siddhiraj, हे काय केलं तुम्ही? सिद्धिराज,
भरवलं सुशील मॅडम, भरवलं.
चलो रेडी.
रोलिंग. दादा, सिद्धूचा क्लोज मारा, क्लोज
हा.
क्लोज क्लोज मारा फक्त.
तो पाय वरती होता. लेफ्ट साईड.
अँड हा, रोल रोल. तुमचा काहीतरी रोल ठेवा. Rolling and action.
Siddhiraj, अहो काय केलं तुम्ही हे? सिद्धिराज, अहो हे काय केलं?
काय झालं? काय झालं?
अहो ही
अहो हे काय?
होल्ड. हा दादा, ये थोडं इकडे. Roll and action.
Siddhiraj, अहो बघा ना हे हे काय केलंय तुम्ही?
काय काय? अरे फर्स्ट क्लास रस, अरे फर्स्ट क्लास रस्सा भाजी झाली की नाही?
रस्ता भाजी कसली हुलकावणी. रेडी.
Rolling and action.
अहो फर्स्ट क्लास रस्सा भाजी झाली की नाही तयार?
रस्ता भाजी कुठली, हुलकावणी केली आहे तुम्ही.
काय? काय?
जेव्हा भाजीत पाणी जास्त होतं ना, तेव्हा माझी आई म्हणते हुलकावणी केली आहे. किती पाणी टाकलंय तुम्ही?
अहो नव्हतं टाकायचं का? अहो मग असं काय
किती पाणी घातलंय तुम्ही?
Ready.
Rolling and action.
किती पाणी घातलंय तुम्ही?
अहो नव्हतं टाकायचं का? अहो पण तुम्हीच तर बोला पाणी टाका, आणि मी काय फक्त एक तांब्याभरच पाणी टाकलं, जास्त नाही टाकलं.
सिद्धिराज, मी तुम्हाला सांगितलं होतं की पाणी घाला, पण तुम्ही तर सगळ्या माझ्या भाजीवरच पाणी फिरलंय. पाणी
पाणी फिरवलंय.
फिरवलं.
पाणी फिरवलं.
Rolling and action.
एक तांब्याभरच पाणी टाकलं.
मी तुम्हाला सांगितलं होतं की पाणी टाका. झाला.
ऍक्शन.
मी तुम्हाला सांगितलं होतं की पाणी घाला, तर तुम्ही माझ्या भाजीवरच पाणी फिरवलंय.
हो, सॉरी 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 सॉरी. थांबा थांबा, मी ठीक करतो त्याला.
ओ नाही नाही नाही,
नाही नाही नाही, म्हणजे तुम्हीच करा ठीक, मी काय नाही करत. सॉरी.
आता तुम्ही शांत बसा.
बघ काय करते bhavana, तुझा बॅलन्स लेफ्ट ठेव. siddhu, बॅलन्स लेफ्ट ठेव.
काय काय करतो?
हातावर पाणी नेलं तरी चालेल. Rolling and action.
तांदूळ निवडताय का? मी एका त्याच्यात.
तुम्ही काही करू नका.
सॉरी.
होल्ड. siddhu परत गेला अँड ऍक्शन.
हो, तांदूळ निवडताय का?
तुम्ही काही करू नका.
नाही नाही, मी काही नाही. जास्त झालंय का पाणी? कमीच कर.
bhavana झाले निवडून, गेलीस तू पाणी घेऊन. तांब्या त्याच्या पुढ्यातला उचलला की जा.
गेली ताई.
काय करू यार, जास्त पाणी झालं.
काय करायला पाहिजे?
कसं काय झालं?
कसं काय आठवायचंय पाणी? हम्म.
परत आले.
बघितलं ना, आली की नाही? तू घेतलं उलताना ते काय करायला गेला?
घे. करेक्ट.
बघितलं मा.
ए तू लांब कर, ते लांब कर. siddhu नको करू ते, कारण चमचा असा दिसतोय रिकामा.
हा,
रेडी?
रिकामा दिसतो तू फक्त असं ढवळ.
अच्छा अच्छा, ओके.
हा,
रोलिंग अँड ऍक्शन. जा bhavana.
बघितलं तिने त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे टाकले.
हां.
दूर दूर ले बाजू में ले रे.
थोडे हलके थोडे हलके आहे.
असं फुल झोन मध्ये राहा.
लाल पाणी. हा, काय केलं?
siddhu फुल उसमें रहा, एकदम हॅपी हॅपी, क्योंकि ड्रीम मध्ये असा.
हो, मस्त रस्सा भाजी झाली. अरे हा, डायलॉग डायलॉग डायलॉग
हा <laughs> अं, मी कुठे काय केलं बघा ना, इथे बघितलं वाकून.
ऍक्शन अहो, मस्त रस्सा भाजी झाली की एकदम.
अरे हे काय केलं? काहीतरी वाक्यच केलं.
हा, गुळकवणी झाली ती. काय काय झालं?
काय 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 झालं?
जास्त पाणी झालं तेव्हा माझी आई म्हणायची गुळकवणीची भाजी करू नकोस, पण मी तर फक्त एक पानात आंब-
रेडी आहे पाहू.
अहो पण मी मी तर बोललो पाणी टाकायला, मी
शैलेश! त्यांनी नाही सांगितलं siddhu,
अहो पण तुम्ही वाक्य घेतलंय तसं, मास्तरला पण घेतलं.
कुछ नाही भूल जा. तू असं पाणी टाका वगैरे असं काय घेतलंय का?
नका बोला.
नाही घेत. त्याने स्वतःहूनच ते पाणी टाकलं.
घे ढवळायला. bhavana, bhavana आली की पटकन ठेवून देते.
अरे आला तुम्ही.
सर सर ते तांदूळ जरा अजून घेऊयात.
हा, मला पण तेच वाटतंय.
मी याला आत्ताच बोलतोय, अजून अजून पाहिजे. और लोक एक पटकन
जा चावल लेके जा जा. bhavana ये परत.
देत आहे. अरे हे भरलं पाहिजे, ते झालं पाहिजे ना.
नको नको त्या गोष्टी टाकल्या आहेत माझ्या चेहऱ्यावर.
बस बस.
जर का फुटलं नाही शैलू, तर मग
ए बस झाले.
रोल
तू आहेस आणि मी आहे.
ऍक्शन. बघतोयस बघ, काय करू की येते का बघ, नाही येत आहे घे काहीतरी करायला. bhavana पळी नाही टाकलंस तरी चालेल ना bhavana, उगाच हात भरू नकोस.
मी शांतपणे बसू.
पळी टाक, उगाच उडेल अंगावर. म्हणजे तो जास्तच होतो म्हणून बोलतो की आणि पाच सहा दिवसाचा झाला. ओके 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 नाही
रेडी. हा,
ते हे कर,
ते वस्तू आता सगळे करू त्याच्या हातात, त्याच्या हातात.
ते त्याच्या हातात siddhu, ते राहत नऊ.
हा
रोल रोलिंग अँड ॲक्शन.
वा शेवटचा. वा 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 वा.
siddhu जा तू करायला, ती खेचून घे.
हो,
मी करते.
इथून पुढं डायलॉग कंटिन्यू करूयात.
हा
siddhu आपण बघायला लाग आणि bhavana ताई आता या पातळीकडे ना बघू पण नका.
थोडं कमी झालं.
आता या पातेल्याकडे बघूही नका. हा, शांत बसून राहा.
ते झाकून ठेवलं, थोडंसं लाकडं वगैरे हे केलं.
झाकून ठेव, दगडावर बस, लाकड वगैरे थोडं पुढं करायला येतंय का बघ फक्त. बघत राहा.
थोडं काहीतरी आवरायला वगैरे घे, तेवढ्यात त्याने विचारेल तो अजून किती वेळ लागेल.
थांब, बघू दे, बघत राहा, बघत राहा, बघत राहा काय होतंय. हे झाकण ते बंद कर, तिकडचं झाकण, ते ह्याचं झाकण बंद कर मसाल्यांचं. हा, टाइम टाइम ट्रान्झॅक्शन डालना इधर. हा, बाकीचं बंद कर तू, बाकीची भांडी घासायची वगैरे बाजूला करून ठेव. एकात एक बिंदास हे कर, काही नको करू. कट कट भावनाचे डोळे पुसा.
राईट साईड मेकअप दादा, डोळे डोळे डोळे, राईट साईड, लेफ्ट साईड.
ती कोथिंबीर राहिली म्हणून.
टाकली.
हा, आता लगेच आपण या ना डायलॉग पटकन करतो.
तुझ्या लक्षात होतं?
काय नाही तिकडे
टाकले.
अरे केलं की जो किया वो याद रहे.
ए बस ना, हे लाकडं नको लावू, दूर होते.
मास्टर शेफ एका मला रोज तुमच्या हातचे सुंदर सुंदर वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात.
वेगवेगळे वगैरे काही नाही. तुमच्या कृपेने पुढचे काही दिवस तरी हाच भात खायचा आहे.
का आता काय झालं? आता काय झालं?
एवढं पाणी घालून ठेवलं होतं तुम्ही भातात भाजीत, आता जवळपास दहा बारा माणसं जेवतील ना एवढा भात तयार होणार आहे. आणि खाणारे आपण दोघंच आहोत, त्यामुळे संपेपर्यंत हा भात.
टेन्शन अब क्या करो रियो चार पाच दिवस भात.
हा bhavana, दहा बारा पेक्षा आठ दहा माणसं घे.
आता काय आलिया भोगासी असावे सादर करावे बायकोचा झालं. मग मोंटाज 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 चालू आहे. रेणुका जी को बुलाना है सर इसमें वाईट नाही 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 मोंटाज चालू आहे, काहीतरी काम वगैरे करतात, ती आवडते वगैरे, तू बघतोय छान.
ए बोलो बोलो बोलो.
वाजवेल पटकन. चलो रेडी आहे, चलो कडक या.
रेणुका दिसेल ना तिकडे, पाय दिसतील ना
अनिकेत घे.
रेणुका दिसेल.
ए ट्रॉली.
आता जस्ट तू ते आवरून ठेवलं ना प्लेट मागे, त्याला काय बोलू नको, लय मारेल.
जगह पे वैसे ही घुमा उधर.
ए झाला.
करो दादा
हाफ करके
पाहिजे मला शैल्या
करो जल्दी.
उसका लाओ पॉकेट. एकदा एकदा रेणुकाला बोलवा.
ते थोडं पुढं होतं
लाओ पॉकेट.
बस. हा रेणुका मॅम या, एकदा मार.
भाज्या मागे काय लागणार, झाडं लागेल.
चल गेर देऊ तुला.
हा, एक मिनिट रेणुका.
जनरल गप्पा मारता ना काही.
जनरल जनरल
नाही, मस्त तुम्हाला जमतंय ते म्हणजे आपलं असं काही ना काहीतरी बनवतो ती रागाने बघणं,
अरे मॅगी पेक्षा फास्ट बनवत आहे.
मग जरा हसणं वगैरे ते दिलंस मध्ये तरी चालेल.
रेडी रेडी बाकी सर.
रेणुका मॅम.
क्या है ना, ए कौन सा ऑन किया?
शाम का नाश्ता siddhu की तरफ से.
हे चांगलं, खरंच चांगला
अभी इसको उठा, दो पिलर के बीच में लेके मारो उधर.
चांगला नाही, कारण कसं पण चिरलंय, बाकी काय पण खरं स्वच्छ
कॉमेडीसाठी मी कमाल करतो.
आगे
झालं असतं तर संध्याकाळचा नाश्ता झाला असता यार आपला. एवढं क्लीन ह्यांनी केलं असतं.
एक टू वन सिक्स डालना है उसमें.
हो ना, नाही
हटाओ ये, हटाए अगरबत्ती.
नहीं, आगे से ले लो ना, आउट है.
जुगाड नाही बनवणार कढीपत्ता कोथिंबीर वगैरे घेतली होती का?
सब दोगे क्या इसका गारंटी मैं नहीं लेता.
पण
आणि चुलीवरचं ना ते जास्त टेस्टी लागतं.
टू वन सिक्स डालो एक.
चूल तिथे तुमचं मूल.
हाँ, लेकिन टू वन सिक्स डालो.
हे ब्रीद वाक्य जोपर्यंत इकडे चूल तिथे तुमचं मूल.
तुझं
चला दादा, टाका लवकर.
तळतळाट तळतळाट आणि काय दुसरं?
तळतळाट आहे bhavana. बस.
वा bhavana वा वा
वा वा वा वा.
रेडी रेडी
वा. मी म्हटलं सरांना
रेडी.
रेडी रेडी, आ जाओ.
घेतलं.
आई बस, आजी बस. मॅम यायला सांगतील सर.
चप्पल.
अँड ठेवून दे पुकणी बाजूला. अँड ऍक्शन. गप्पा मारत राहता तुम्ही. हा, मस्त आहे, गप्पा मारता ये.
नाहीये अहो, ते चुलीला सारखं ती लाकडं वेचतात ना, मग ती फिरवून ठेवायला.
बघितलं.
तुम्ही जेवण बनवू नका, बाकी काही करा.
अहो मग मी शिकतोय हो.
तुम्हाला जे हवंय ते मी बनवून देईन तुम्हाला.
अरे माणूस शिकताना असं नाही करणार, कुठं नाही करणार.
काय ओके, ये राइस रेडी, टाइट करके राइस रेडी, उसका शॉट ले लो फटाक से, उसने उठाया था वो.
हाँ हाँ हाँ, हेलो, एटी फाइव डालो या वन थ्री फाइव डालो, वन थ्री फाइव डाल दे.
सर सब रियल मिल गया.
हे लोकांना इतकं आवडणार आहे ना, खास करून खूप आवडणार आहे.
Yeah.
siddhu ने तो किया है क्या कमाल है siddhu भाई, जो किया है वो वापस कर.
सेलू
सर.
निघाला.
काय काय? वा वा वा.
वा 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 वा, काय सुगंध सुटलाय मॅडम, वा.
हो ना, परत ठेवते. बस, ओके.
चांगला राव
आता परत एकदा हे कर आणि कोथिंबीर हे टाक.
काम करताय तुम्ही.
हाच
हाँ, बिरयानी.
बस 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 बस, खूप झाली.
चिरलेलं काही वाया नको जाऊ.
वाह.
काय, चला आता.
आता हे जे शिजले अभी क्लोज में ब्लोअर वगैरह सब रेडी रखो.
हाँ, मतलब क्या एक पैर उधर एक पैर.
आम्ही सर दो मिनट है ना, अरे हटा जल्दी हटा, ट्रैक लग रहा है तब तक. मैं आया दो मिनट में सर, इधर ही हूँ, इधर ही.
जल्दी. हम्म, हे सुपर हिट आहे.
क्या रहने दे, कुछ प्रॉब्लम नहीं है ना उसको.